कांदोळी येथे घरात एकटेच राहणारे ज्येष्ठ नागरिक एरनॉल्ड सवा यांना पासष्ट या ज्येष्ठ नागरिकाचा अज्ञातानं खून केल्याचं रविवारी उघडकीस आलं छतावरून कवले पाडून आत प्रवेश करत संशयातानं खून करून सु सुवारिस गाडी यांची गाडी घेऊन पळ काढला ही गाडी कांदोळीत हेलिपॅड नजीक सापडली सकाळी सुवारिस यांचा मृतदेह हो संशयास्पद स्थितीत सापडल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला शनिवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास ही घटना घडल्याचा संशय अज्ञात व्यक्तीनं घराची कौले काढून दोरीच्या साहाय्यान आत प्रवेश केला आणि सुवारीस यांचा खून करण्या करण्यात आल्याचं सांगण्यात येते ते एकटेच घरी राहत होते ते रक्ताच्या थरात पडलेले दिसले खुणानंतर संशयितानं सुवारीस यांची कार घेऊन पलायन केलं दरम्यान आमदार मायकल लेबो लोबो यांनी घटनास्थळी भेट दिली यावेळी कांदोळीचे सरपंच ब्लेज फर्नांडिस माजी सरपंच आणि पंच फेर्मिनो फर्नांडिस उपस्थित होते पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही तपासावे अशी मागणी लोबो यांनी केली आहे चेक केले दुसरे सीसीटीव्हीचे आवाज येईल सारखं टू म्हणजे तेका जो मारतालो तो ओढले ओढले आवाज तो रेकॉर्डिंग झालं म्हणजे तुम्ही म्हटले की कोंकणी उलटा आवाज येतो तो आऊटसाईड होत तो गोवण आता कोणे तेंका जवाब दिला ती काय कोना वडेक वाट मनशान जवाब दिल्या बरो असता तो म्हणजे किते फुटला ते म्हणजे व्हडलो ग्लास जो हा वंटिक लायलो म्हणजे किते किते दोरपा जे ऑल्टर असतलो तो फुटला आणि ते फुटला म्हणून ती गालातली लोक दोन व्हडे जाण तांकां विचारपाक येयली ते हेचेर नॉक केले आनी तांणी सांगले सगले सारके आहा म्हण आतां कोणें सांगले ते कळना कितले हे राती टू थर्टी फायव सेम इन्सिडंट जाला तो डिस्टर्बींग करून पिसीस बी केले तशें कितें ना पिसीस करूंक ना हांवें तरी आख्खी बॉडी पळयला तेजी जोनेलान सून थिंगा सून दिसता फॅमिलीकूय दिसता तेज्या पूण आख्याक ब्लड आहा फूल ऑफ ब्लड आनी तो एक कडेन म्हणजे दोनूय रुमांनी ब्लड आहा म्हणजे तो मनीस जो आहा तो दोषी वाटेन गेला म्हणजे हिंगाय मारला त्या ओढून थिंगा वेला असतो वस थिंगा पडला असतो कितीतरी आह आता तो मेवले काय कवतले बट वेन ही वेंट इन अ कार फ्रॉम हियर हंड्रेड पर्सेंट सी सीटीव्ही हेज सी सीटीव्ही कॅमेरा हॅज टेकन द फुटेज आप टू हॅलीपेड म्हणजे मदे का कोहिबा हा त्याच्या सायडीक कितलीत घरं हा बोंगले आहात हॉटेल्स आहात रेस्टॉरंट आहात सगळ्यांचे आीसीटीव्ही वी वील चेक एव्हरीथींग वी वॉन्ट टू नो हू इज दॅट पर्सन एंड वी हॅव टू अरेस्ट हिम दिस टाईप ऑफ इन्सिडेंट म्हाका दिसता लोकांनी केअरफूल राहण्याची गरज आहे आणि पोलीस शूड इंटेन्सिफाय द जे कोण हिंगा भायले स्टेटीसून लोक चेक करप म्हणजे त्यांची इंटेन किती येईला हिंगा कामां फॉर वॉट रिजन त्यांचे पोलीस करपाची एकदम गरज आ आणि रिकॉर्ड दोरपास जे एव्हरी पोलीस स्टेशन शूड हॅव द रिकॉर्ड ऑफ ऑल दोस पीपल वू आर स्टेईंग विदिन द फॅसिनिटी वू हॅज कम फ्रॉम आउटसईड द स्टेट सर एकूण जे आता असे इन्सिडंट घडतात आणि प्रश्न येतो करूया पोलीस रिस्टर करता या अशा करता पोलिस स्टेशनांनी आता हे भरपूर स्ट्रॉंगली घेतलेले वी कॅनॉट डिनाय दॅट वी आर नॉट डुईंग बट खुपशे सुतेर जायना ते आणि एट द सेम टाईम जे पंचायत जी आहात ते हे करूक कित्याक लोक जे भाड्याक रूम दिता त्यांना पंचायतीन येतात आणि सगळ्या वस्तू व्हरता वेदर इट इज एन ओ सी व्हरता वॉटर कनेक्शन व्हरता सगळे व्हरता आणि पंचायतीक ते सांगिना आम्ही कोणां भाड्यात दोघतात ते एटलिस्ट एक लॅटर जाय जी एक डॉक्युमेंटरी दिवस जाय हे जा, कंपलसरी करण्याची गरज आता पोलीस स्टेशन आणि पंचायत दे शूड नो वुई स्टेईंग थँक्यू पंचायत <ेंगत> <था>? <conduit> <Thank> <laughs> <खेखे> This is very shocking when I heard that uh, elderly senior citizen, uh, man who was staying alone ईन हीज साईड ऑफ द हाऊस इज मर्डड अँड द इज मर्डड टू प्लेस एट अराऊंड टू थर्टी फायव्ह अर्ली मॉर्निंग नाईट आवर्स धीस इज वॉट द नेबल्स वू आर स्टेईंग सेम हाऊस दे सेट दे वॉज सम नॉईज अँड वेन दे केम नियर द गेट संबडी फ्रॉम इनसईड सेड नो प्रॉब्लम काही जायना म्हणून म्हणजे दे थॉट लाईक हीज फ्रेंड इस्का म्हणजे तेजो फ्रेंड येईल असतो आणि ते बसल्या पण जो इन्सिडंट भीत घडला आख्या रॉगत आख्या कसो मेला तो तर पोक रुमान आम्ही रुम्स टीप केला बाहेर ग्रील इट्स अ कॉमन हाऊस सो इट इज अ शॉकिंग इन्सिडेंट वीच इज हॅपंड हिर मर्डर आणि त्याच्या उपरांत त्याची गाडी ह्या गेरेजीतली ओपन करून वर एबांडंट केल्या ॲट द हॅलिपेड म्हणजे फोर्ट आग्वादाच्या फुडल्यान गाडी मेवल्या पोलीसां आता आणि तिथून खूप कॅम कॅमरा बीन हा त्याच्या गाडयेन तो आता अजूनही पंचनामा जाऊ ना गाडयेची थिंग पुलीस दवरल्या ही पंचनामा झाले का ती करतले ते पण असले इन्सिडेंट जावप गोयंत्र ही खऱ्यांनीच भिरातीची गजाल आणि एस पी नॉर्थ हिंगा येव्हायस पी आला पी आय आयल्ला इन्व्हेस्टिगेशन सगळे चालू आहात सो वॉट लेट टू द मर्डर ऑफ दीस सिकटी थ्री सिकस्टी फोर सिक्स्टी फायव इयर ओल्ड म्हणजे अरांऊंड डेट एज इज ए फॉर वॉट रिजन रिजन किती तो बेचलर बाजार काय जी त्याचे दोन तीनच फ्रेंड हा तिघू जण येणार आहात आय त्यां जे कवले आणि काल बसून फाटल्यान जो रात्री पोव किंवा काय तो ही डजंट लाईक टू बी डिस्टर्ब म्हणून असे म्हणता आता ते त्याचा फ्रेंड जो आता सो आता सगल्या भाषेने इन्व्हेस्टिगेशन चालू टू सी वॉट लेट टू द मॅड टू द मर्डर अँड कोण कोण का ह्याकादर समबडी फ्रॉम हियर ओनली संबडी नोन टू हिम मे बी फ्रॉम हिअर ओन्ली विदीन दीस फेसिनिटी बट जे अशें दिसता की ने काडून तो देंवता भितर इतलो बारीक रोप तेणें घातला हे बारीकुत मनीस आसूंक शकता कित्याक तो ना किया याचोंकना बाहेर याआडीसून येला हातून वयर किया काडल्या वाश्याक मेन वाश्याक तेणें राजू बांदला नायलॉनची दोरी बांदल्या आनी त्या नॉट्स आख्खे नायलॉनची दोरी एक नॉट्स आनी हे नॉटानसून तो देंवला सारको आणि तेका सपोर्ट ना सायडीक वॉल पण तो देवताना असे कवता की तो थिंगासूनच देवता किया पायाचे माक खा रेड सारखे वयर थिंगासली माती जी असतात वयली आदले घोराची ती तेका लागलेली आहात ओंटींग पायाचे माक आहात देवताना सो तो, तो वयरसूनच येला आणि मागीर तेका मारून ह्या दारांसून तो भार सरला किया दार ओपन असले सकाळी आणि ती गाडी घेऊन गेला त्याची आणि गाडयेन खुं रगत मेवला म्हणजे त्या मनशाक त्याला ते, ते लागला पण ते रगत ते गाडयेक लागला सो इट इज व्हेरी अनफॉर्च्युनेट म्हणजे असे चितूक जायना की असं इतकं मर्डर इतकं रगत आह की कसलो राग काढला काय म्हणून ना ना मोबाईल त्याचा आ तेजे वॉलेट हा चढ करून ही ओरिजिनली गोवन तेजे भाव बीन सगळे हिंग आहा पण ही हॅड सेटल्ड इन कॅनडा सो सिटीजनशीप कॅनडाची त्याची ओसीआय तो ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडिया लास्ट टेन इयर्स इज स्टेईंग इयर ओनली खाली तो वर्साक एकदा आपली फॅमिली फ्रेंडांक मेळ कॅनडा वसप वा लंडन वसप आणि परत येव एकलोच रावतलो एकलोच सो रावतलो प्री प्लॅन कसं दोरी एक नॉट्स बी बांधून देवला म्हणजे प्लॅन मर्डर तो दोरी ती तयार करून येला ते जे कोणे त्या मारला तो प्लॅन करून येयला त्या मारपाक जितो आणि ती सारकी वाश्याक बांधून ते देवल्या तो मनीस देवला घोडे एका एक्स्ट्रा मनीस असू शकता इथून एक मनीस असू शकना आणि मनीस असू शकता किया जोर तोर त्यांनी गाडी वरून हॅलिपेडार दोल्ल्या हॅलिपेडार काय दुसरी बाइक ना कोण ना कार ना नातून कसो येणार चलन येलो सो सीसीटीव्ही आम्ही चेक करूक ला पंचायतीची आणि सगळे हॉटेलवाले थिंसले कोण रेझिडेन्शियल हाऊझीज आजी भाग सीसीटीव्ही ही कार कितल्यांक पास जाल्या थांगासून साडे ओडेजां जर इन्सिडेंट झाला टू थर्टी जाल्यार तिनांक जाल्यार पावणे तिनांक पास पाच कितक्यांक हिंगासून तो गेला तिनांक गेला आनी त्याच्या फाटल्यान मागीर किल्या आनीक दुसरी गाडी गेल्या तेका पिकअप करपाक जो तर तेणें गाडी थिंक एबांडन केली ती आनी तो परतून येवंक जाय न्हू कोणूय आसूं तो वेदर इज रेजिडंट ऑफ ऑफ कांदिली ओर सांबेरेल एज टू गोएन पिकी मार्फ ऑन अ बाईक ओर ऑर इन अ कार सो ते इनव्हेस्टिगेशन जाऊ गरजी